मोठ्या बातमीनं शिवसेना राफेल घोटाळा आता संसदेत उचलणार आहे. उद्धव ठाकरे यांनी खासदारांना तसे निर्देश दिलेत. आताची मोठी बातमी आपण बघतोय. भाजपावरती दबाव वाढवण्याचा शिवसेनेचा पुन्हा एकदा प्रयत्न. यापूर्वीही शिवसेनेकडनं जेपीसीची मागणी झालेली होती. हेमंत बिर्जे माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. हेमंत, आपण बघतोय येन केन प्रकारानं रोजच्या रोज भाजपावरती कशा प्रकारे दबाव टाकता येईल आणि जास्तीत जास्त जागा आपल्या पदरात कशा घालता येतील यासाठी प्रयत्न चालला हा सगळा दबाव तंत्र.
नक्कीच वैभव, शिवसेनेचा दबाव भाजपवर वाढवण्याचा शिवसेना त्याच पद्धतीने कसोशीने प्रयत्न करताना दिसते आहे. कारण राफेल संदर्भात नवीन माहिती आली आहे, हे जाणीवपूर्वक संजय राऊत यांनी प्रसारमाध्यमांकडे मांडताना बोललेले आहे आणि आपली जी माहिती आहे त्यावर चर्चा झाली आहे, पण नेमकी काय चर्चा झाली हे मांडताना त्यांनी कुठेतरी गुलदस्त्यात माहिती ठेवलेली आहे आणि आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनात ह्या सर्व मुद्द्यांना आम्ही छेडणार आहोत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी असू दे किंवा अधिवेशनामध्ये जे आयकराचे उत्पन्न आहे ते 8 लाखापर्यंत करावे अशी मागणी करण्यासंदर्भात या बैठकीत निर्णय झालेला आहे. आणि राफेलचा मुद्दा आहे तो जाणीवपूर्वक संजय राऊत यांनी आज उघडपणे प्रसारमाध्यमांकडे मांडताना प्रयत्न केला आणि युती संदर्भातला जो चर्चा आहे त्या संदर्भातला कुठलाही प्रस्ताव आलेला नाही हेही सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला. पण युतीमधले मोठे भाऊ आम्हीच आहोत आणि युतीतला जो चर्चेचा सूर आहे तो कशा पद्धतीचे मोठे भाऊ म्हणून आम्ही आहोत आणि ऐनकाळी ज्या जागा आहेत त्या आम्ही कमीही करणार नाही आहोत आणि जागांमधला जो प्रस्ताव आहे तो वाढवून मागावा आणि कशा पद्धतीने आपल्या पदरात काही पडेल आणि आपला सस्पेन्स कसा क्रिएट राहील अशा संदर्भातला कुठे दबाव आज जाणीवपूर्वक शिवसेनेच्या बैठकीमधला भाजपने करण्याचा शिवसेनेने करण्याचा प्रयत्न
नक्कीच नक्कीच नक्कीच. मात्र हेमंत, आज जनता तेवढी दुधखुळी राहिलेली नाहीये. सोशल मीडिया आहे, मीडिया आहे, यातनं त्यांना सगळ्या गोष्टी कळत असतात. अशा प्रकारे हा दबाव जो आहे तो लोकांच्या लक्षात येत असेल.
केला. नक्कीच लोकांच्या लक्षात या गोष्टी येतात, पण शिवसेनेला असं अद्याप असं वाटतंय की शिवसेना ही केडर पार्टी आहे आणि त्यांचे वोट बँक ही ठरलेली आहे, पण ती जी फ्लोटर्स वोटर्स आहेत त्या संदर्भातला जो शिवसेनेचा खेळ चालू आहे आणि भाजपवर जो दबाव करण्याचा प्रयत्न चालला आहे त्या संपूर्ण दबावाचा खेळ भाजपवर शिवसेना करण्याचा प्रयत्न करते आणि आपल्या
नक्कीच नक्कीच. हे हेमंत, आणखी एक मोठी बातमी असाच बरोबर राहतो, कारण आयकर सवलतीची मर्यादा 8 लाख करा अशी शिवसेनेनं मागणी केलेली आहे. तसंच भूपेन हजारिकांच्या भारतरत्नामागे राजकारण केल्याचं देखील शिवसेना म्हणते. शिवसेनेच्या टीकेच्या भूमिकेनं भाजप आता एकूणच घायाळ झालेली असं म्हणावं लागेल. शिवसेनेचा विरोध थेट मुंबईतनं दिल्लीत पोहोचणार असं दिसतंय. हेमंत बिर्जे माझे सहकारी आपल्यासोबत आहेतच. हेमंत, आपण बघतोय कशा प्रकारे भारतरत्नावर राजकारण झालं असं म्हणणं आहे, त्याबरोबर आयकर सवलतीची मर्यादा 8 लाख करा अशी मागणी केलेली आहे शिवसेनेनं. पुन्हा एकदा कोंडीत पकडण्याचा प्रयत्न सुरू आहे सगळा.
शिवसेना जाणीवपूर्वक भाजपवर हे कोंडीत करण्याचा प्रयत्न करते, कारण आयकराचे उत्पन्न 8 लाखापर्यंत करण्याची संदर्भातली जी काही भूमिका आहे ती कुठेतरी मध्यमवर्गीय जे वोटर्स आहेत त्या संदर्भातली ही भूमिका शिवसेना मांडण्याचा प्रयत्न करते, कारण मध्यमवर्गीयांच्या भूमिकेमध्ये जी ताकद मतदानाची असते ती अधिक असते आणि त्याच भूमिकेतला शिवसेना भाजपवर दिल्लीमधल्या या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जाणीवपूर्वक हा दबाव करून आपल्या युतीतला एक संवाद वेगळ्या पद्धतीने ठेवायचा आणि आपला जो दबाव आहे त्या दबावातना काही नेमकं कशा पद्धतीने पुढच्या युतीमधल्या ज्या काही घडामोडी आहेत आणि जे फॉर्म्युले आहेत त्या संदर्भातला प्रयत्न शिवसेनेचा चाललेला दिसतोय.
नक्कीच हेमंत, नक्कीच. तर एकूणच हे बघावं लागेल की स्वतःच्या पदरात शिवसेना काय पाडून घेते.
वैभव.
हेमंत, तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आणि अर्थात संजय राऊत नेमकं काय म्हणाले होते ते देखील एखादं ऐकूयात.
राफेल विषयी आमच्याकडे काही नवीन माहिती आलेली आहे. त्या राफेलवरती आम्ही काही विषयावर चर्चा केली. पार्लमेंटला हा विषय नव्याने जर आला तर काय मुद्दे मांडायचे याच्यावरती आमचं मार्गदर्शन झालेलं आहे.